जय श्रीकृष्णा सर्वांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. आणि हो, माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण या श्लोकाचा जो अर्थ आहे तो जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. तू जरी सर्व पापी लोकांमध्ये अत्यधिक पापी असलास तरी दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होऊन तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. स्वतःच्या स्वरूप स्थितीचा श्रीकृष्णांशी असणारा संबंध योग्य रीतीने जाणणारे ही इतकी सुंदर गोष्ट आहे की यामुळे अज्ञानरूपी महासागरात चालणाऱ्या जीवनार्थ संघर्षातून मनुष्याचा तत्काळ उद्धार होऊ शकतो. या भौतिक जगाची तुलना कधीकधी अविद्यारूपी महासागराशी आणि कधीकधी वनव्याने पेट घेतलेल्या अरण्याशी करण्यात येते. एखादा मनुष्य कितीही कुशल हो कुशल पोहणारा असला तरी महासागरामध्ये अस्तित्व अस्तित्वासाठी करावा लागणारा संघर्ष अत्यंत खडतर असतो. जर कोणी पुढे येऊन धडपड करीत पोहणाऱ्या माणसाला महासागरातून वर खेचीत असेल तर तो अत्यंत महान उद्धारक आहे. भगवंतांकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान म्हणजे मुक्तिपद आहे. श्रीकृष्ण भावनारूपी नौका अत्यंत सुगम आहे आणि त्याच त्याच वेळी ती उदात्तही आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य हे जाणून घेऊयात. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मसात करून टाकतो, त्याचप्रमाणे हे अर्जुना, ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. आत्मा आणि परमात्मा तसेच त्यांच्यातील संबंधाच्या परिपूर्ण ज्ञानाची तुलना या ठिकाणी अग्निशी करण्यात आली आहे. हा अग्नी केवळ पापकर्माची फळेच भस्मसात करत असे करत असे नाही, तर तो पुण्यकर्माची फळे देखील भस्मसात करतो.
कर्मबंधनाच्या अनेक अवस्था आहेत. कर्म करणारा कर्म करताना होणारे बंधन, वर्तमान स्थितीत फळप्राप्ती ज्याची होते ते बंधन, पूर्वीच फळप्राप्ती झालेले बंधन आणि आणि यापुढे फळ देणारे बंधन. परंतु जीवाला स्वरूप स्वरूपावस्थेचे ज्ञान झाले म्हणजे ते ज्ञान सर्व बंधनांना भस्मसात करते. मनुष्य पूर्ण ज्ञानी होतो तेव्हा त्याच्या संचित आणि क्रियमान क्रमाची सर्व बंधने भस्मसात होतात. वेदांमध्ये म्हटले आहे की मनुष्य पाप आणि पुण्य या दोन्ही प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होतो. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य हे जाणून घेऊयात. या जगात दिव्य ज्ञान ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धीचे परिपक्व फळ आहे. भक भक्तियोगाच्या आचरणामध्ये निपुण झालेला साधक योगसिद्धी स्वतःमध्ये या ज्ञानाचे आस्वादन करतो. तर याचं तात्पर्य हे जे आहे ते आपण जाणून घेऊयात. दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान होय. म्हणून दिव्य ज्ञाना इतके विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. अज्ञान आपल्या बंधनाचे कारण आहे आणि ज्ञान आपल्या मुक्तीचे कारण आहे. हे ज्ञान म्हणजे भक्तिमय सेवेचे परिपक्व फळ आहे. दिव्य ज्ञानामध्ये स्थित झालेल्या मनुष्याला शांतीचा इतरत्र शोध घ्यावा लागत नाही, कारण तो स्वतःच्याच ठाई शांतीचा आनंद घेत असतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हे ज्ञान आणि शांती याची याची परिणती श्रीकृष्णांमध्ये होते आणि भगवद्गीतेचा हाच अंतिम उद्देश आहे. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिय संयमित केली आहेत तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. श्रीकृष्णांवर दृढ दृढ विश्वास असणारा श्रद्धावान मनुष्य असे श्रीकृष्ण भावना भावित ज्ञान प्राप्त करू शकतो. केवळ श्रीकृष्ण श्रीकृष्ण भावनेमध्ये कर्म केल्याने आपण सर्वोच्च परिपूर्ण स्तर प्राप्त करू शकतो हे जाणणाऱ्या मनुष्यालाच श्रद्धावान मनुष्य म्हटले जाते. अशी दृढ श्रद्धा भक्तिमय सेवा केल्याने आणि हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या हृदयातील भौतिक मळ स्वच्छ करणाऱ्या महामंत्राचे कीर्तन केल्याने प्राप्त होते. या व्यतिरिक्त मनुष्याने आपली इंद्रिय संयमित करणे आवश्यक आहे. ज्या मनुष्याची भगवान श्रीकृष्णावर दृढ दृढ श्रद्धा आहे आणि ज्याने ज्याने त्याला विनाविलंब श्रीकृष्णाच्या ज्ञानाचे पूर्णत्व प्राप्त करता येते. तथापि प्रामा तथापि प्रमाणित शास्त्रविषयी संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धा श्रद्धाहीन मनुष्याला भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्याचे पालन होते. संशयी मनुष्याला या लोकामध्ये किंवा परलोकातही सुखा सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. तर याचं तात्पर्य हे आपण जाणून घेऊयात. अनेक प्रामाणिक आणि आदर्श शा शास्त्रांपैकी भगवतगीता ही सर्व सर्वोत्तम आहे. पशुवत मनुष्याला अधिकृत शास्त्रावर विश्वासही नसतो आणि त्याचे ज्ञानही नसते आणि त्यांच्यापैकी काही लोकांना जरी शास्त्राचे ज्ञान असले किंवा शास्त्रामधील संदर्भ देता येत असते असले तरी त्याची वास्तविकपणे शास्त्रावर श्रद्धाच नसते. इतरांचा जरी भगवद्गीतेसारख्या शास्त्रावर विश्वास असला तरी त्याचा भगवान श्रीकृष्णावर किंवा श्रीकृष्णाच्या भक्तिमय सेवेवर विश्वास नसतो. अशा मनुष्यांना श्रीकृष्ण भावनेचे काहीच ज्ञान नसल्यामुळे त्यांचे पतन होते. वर सांगितल्या सांगितलेल्या सर्व मनुष्यापैकी श्रद्धाहीन आणि संशयी लोक मुळीच प्रगती करू शकत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढील जे श्लोक आहेत त्याचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. या व्हिडिओ संबंधितही तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.